श्री Swami Samarth Vastralay या चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मी हे छान असं डिझायनर धोतर बनवलंय बघा. आता हे स्वामींना नेसवायचं कसं हे मी तुम्हाला दाखवते. खूप छान असं याला कॉम्बिनेशन केलंय इकडं मी. कसं आहे, आपण स्वतः डिझाईन, हे बघा इथं ह्या समर्थांचा हात चिटकलेला नाहीये, हा चिटकलेला नाही, चिटकलेला असला तरी तुम्ही डायरेक्ट इथून असं हे इथं मी नाडी केली आहे. हे बघा ही नाडी आहे, ही मी मागं बांध बांधतीये, अशी नाडी मागं बांधून टाकली मी. आणि आता हे हे जे आहे हे मागून इथून असं पुढं घ्यायचं आणि इथं तुम्ही एखादी पिन लावू शकता. मी आता काहीच नाहीये लावणार, तुम्ही इथं एखादी पिन लावू लावू शकाल. आणि ही टोपी आहे, टोपी पण बघा तुम्ही किती सुंदर, याला पेशवा पगडी टाईप बनव बनवलंय मी. जसे जसं वेगळं वेगळं डोक्यात येईल, एखादा फॅशन डिझायनर हा वेगळे वेगळे पॅटर्न ट्राय करत राहतो, तसं हे व्यवस्थित असं ही टोपी बसली आहे का बघा. मी मागणं करतेय, मला फारसं काही दिसत नाहीये तरी हे असं साधारण आहे. इथं तुम्ही पिन लावा आणि तुम्हाला लावून दाखवते. ही तुम्ही आतून अशी इथं टाचणी लावू शकता. याला वेलक्रो लावता येणार नाही. बघा हे असं सुंदर असं धोतर आहे आणि त्याच्यावरती हे मी उपरणं शिवलंय. हे उपरणं थोडंसं असं घ्यायचं, पूर्ण स्वारी स्वारी झाकून नाही द्यायची. असं हे सुंदर असा कसा दिसतोय लुक स्वारींचा बघूयात आपण. सुंदर असं धोतर, धोतरावर हे हे आणि ही माळ घालून दाखवते मी. या माळा पण आपल्याकडे विकायला आहेत, लागली तर नक्की ऑर्डर करा या माळाही. खूप छान आहे, कलर कॉम्बिनेशनही एक नंबर आहे. पिवळा हे सॅटिनचं कापड वापरलंय, हे ब्रोकेटचं कापड वापरलंय. धोतर, उपरणं आणि टोपी, पेशवाई टोपी आवडली तर नक्की स्क्रीनशॉट मारा. फक्त ह्याच्यासाठी वेल्वेट कापड यूज करता येणार नाही, हे मी सॅटिन वापरलंय आणि हे ब्रोकेट वापरलंय. आता असाच अजून एक धोतरचा प्रकार आहे बघा, हा आहे बघा, हेही ब्रोकेटचं कापड आहे. सुंदर अशी ब्रॉड लेस लावली आहे सगळीकडं. हे बनवलेलं रेडी धोतर असतं आणि ह्याला इथं नाडी केली आहे, सेम असंच ही नाडी बांधायची. ह्याच्यावरती हे उपरण आहे आणि ही एक मुकुट टाईप टोपी आहे. हेही मी पटकन तुम्हाला घालून दाखवते. हा दुसरा एक ड्रेस शिवलाय मी, सेम तसंच मागं केलंय हे सगळं. हे बघा, हे असं शिवून देणार मी तुम्हाला तयारच.
आता याला इथं हात आहे चिटकलेला, ह्याच्यातनंही घेऊ शकता किंवा डायरेक्ट असंही घेऊ शकता. हा चिकटलेला नाहीये हात, मी याच्या आतनं घेते. तुम्ही डायरेक्ट हात चिकटलेला असला तसं घेतलं तरी चालेल. हे असं असं करायचं इथं व्यवस्थित. आणि हा हे जे केलंय हे हाताच्या आतून घ्या किंवा आता हाताच्या वरूनच घेते मी, प्रत्येकाला हाताच्या आतून जागा असेल नसेल. आणि आपण आता इथं परत पिन लावूयात. अशी आतून इथं तुम्ही पिन लावून टाकायची. दिसतंय ना बाळा व्यवस्थित? बघा हे असं. आणि त्याच्यावरती केलंय हे उपरणं. आणि ही बघा टोपी, मुकुट टाईप सुंदर अशी टोपी बनवली आहे. हा टोपी घातली आहे. बघा स्वारींचा लुक कसा दिसतोय. त्याच्यावरून आपण परत घालू शकतो ही माळ. असं छान छान रोज स्वामींना नटवावं याच्यासाठी स्वामींनी एका फॅशन डिझायनरला तयार केलंय असं समजा. आणि माझ्या चॅनलला छान रिस्पॉन्स द्या. अशा छान छान ऑर्डर, छान छान आयडियाज माझ्याकडून तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना. आज इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ.